सातारा जिल्हा या ठिकाणी साहेबांना शुभेच्छा.
कराड उत्तरचे आमदार मनोजदादा मुरकुटे, अरुणाताई, प्रियाताई उपस्थित असलेले प्रत्येक सांगतो.
तुमसे ना रोका जाएगा काफिला हमारा, हमने भीड़ नहीं दिल जीते हैं सबके. या उक्तीप्रमाणे साहेब, आज या मतदारसंघाचं काळीज म्हणून तुम्ही तुमचा वाढदिवस हा अत्यंत मतदारसंघासाठी एक सण असल्यासारखा साजरा झाला. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुमची मागच्या वेळी साहेब इच्छा असणारे हातात हात घालून तुम्हाला मनोजदादांना बरोबर घेऊन जायचं, एक मित्र म्हणून मनोजदादा यांची उपस्थिती झाली. त्यामुळं आज विक्रमदादा पावसकर आमचे, त्याचप्रमाणे ह्या स्टेजवर असणारे सर्व उपस्थित यांचं मनपूर्वक स्वागत करतो. राजा तशी प्रजा ही आपल्यात एक म्हण आहे. साहेब, आज 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण ज्या काही संकल्पना सोडल्या, एक राजकीय व्यक्तिमत्व निवडणुकीपुरतं आपण ठेवता, पण त्याच्यानंतर समाज उपयोगीचे जे उपक्रम राबवतात, आज तुम्ही साहेब 1 लाख वृक्ष लागवडीचा हा मतदारसंघ हिरवागार करूया असा तुम्ही फक्त शब्द टाकला आणि मी तुम्हाला साहेब आज एक वर्षाचं टार्गेट दिलं, पण मी आजच 100% गॅरंटी सांगतो की कमीत कमी 60 ते 70 हजार जर वृक्ष आपल्या फक्त एका सूचनेवर आज मतदारसंघात लागली, त्याच्यापेक्षा आपण एक नेतृत्व आणि कार्यकर्त्यांचं प्रेम काय असावं. मी बऱ्याच जणांना सांगतो की नेतृत्वाच्या समोर काम करणारे बरेच कार्यकर्ते आम्ही बघत असतो, पण साहेब तुमच्या अनुपस्थितीत सुद्धा प्रत्येक गावोगावी खेडोपाड्यात आज समाज उपयोगी कामं झाली. खऱ्या अर्थी ह्या मतदारसंघात एक विकासात्मक आणि सांस्कृतिक बदल आज आम्हाला बघायला भेटतो. खरंच आम्हाला खूप मोठा अभिमान आहे आणि ह्या वाढदिवसानिमित्त या मतदारसंघाकडून आपणास मोठी मोठी शुभेच्छा देतो. आपल्याला महाराष्ट्रात आपल्या बुद्धीचं, आपल्या अचाट कार्यशक्तीचं या महाराष्ट्राला गरज आहे असं आम्हाला म्हणायचे आहे आणि आपल्याला नक्कीच ह्या वाढदिवसानिमित्त ही संधी भेटावी ही ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करू. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
सातारा विधानसभा मतदारसंघाचे एक कर्तृत्ववान पाणीदार आमदार माननीय श्री महेशदादा शिंदे यांना या ठिकाणी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी खूप खूप अशा शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी अरुणाताई, तसंच आमच्या वहिनी प्रियाताई, सुनील खत्री साहेब, संतोष आबा जाधव, अनिल बोधे सर, विजयराव घोरपडे, जयंती शेठ भगवा, मानसिंगराव शिंगटे, संतोषजी मोरे, प्रदीपजी फाळके, तसंच आमचे जिल्हा परिषदेतील सहकारी संदीपदादा शिंदे आणि साहेबांच्यावर प्रेम करणारे आपण सर्वच जण. खरं तर साहेबांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आज या ठिकाणी आपल्या समोर कारण उत्तरचा आमदार म्हणून ज्यावेळेला उभा राहतोय त्यामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा या ठिकाणी महेशदादांचा आहे. ज्यावेळेला ते कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष झाले आणि खऱ्या अर्थानं आमच्या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये एक कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातून जी काही प्रलंबित कामं होती त्या कामाला फार चांगल्या पद्धतीनं गती मिळाली. आणि त्यांनी मी ज्या वेळेला हाक मारेल त्यावेळेला त्या प्रोजेक्ट पर्यंत येऊन स्वतः त्या ठिकाणी कमीत कमी 10 ते 12 वेळा व्हिजिट केलेलं आहे आणि संबंधितांना आदेश देऊन गेल्या वर्षीच्याच उन्हाळ्यामध्ये मार्च महिन्यामध्ये पाण्याची अतिशय बिकट परिस्थिती होती आणि आमच्याकडे कोपर्डी लिंक कॅनॉल हा तारळी धरणाचं पाणी त्या ठिकाणी या लिंक कॅनॉलच्या माध्यमातून आणण्यासाठी जवळपास 7 ते 8 वर्ष फक्त 250 मीटर अंतर जोडायचं राहिलं होतं. त्यामध्ये काही राजकीय विरोध होता, काही मंडळींना ते काम करून द्यायचं नव्हतं आणि त्या माध्यमातून महेश दादा त्या ठिकाणी उपाध्यक्ष झाले आणि त्या कामाचा पाठपुरावा अतिशय ताकदीनं केला आणि खऱ्या अर्थानं गेल्या वर्षी मार्च महिन्यामध्ये जो काही उन्हाळा सुसह्य झाला ते कराडचा जो अलीकडचा जो भाग आहे पूर्वेचा, त्या संपूर्ण पूर्व भागामध्ये त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीच्या पाण्याची.
राजाभाऊनी पण सांगितलं आपले संकल्प कुठले होते. खरं तर तुम्हाला पहिल्यापासून माहिती आहे, मला वाढदिवस साजरा करणं म्हणजे नकोच वाटतं. मी पहिल्यापासून वाढदिवस साजरा करण्याच्या विरोधात असतो, परंतु यावेळेचा वाढदिवस हा एक वेगळा संकल्प घेऊन आपण गेलो होतो आणि तो संकल्प होता पर्यावरणाचा संकल्प होता.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एखादं गावात मयत झालं, 22 वर्षाचं पोरग हार्ट अटॅकनं गेलेलं पाहतोय, 14 वर्षाच्या पोराला ब्लड कॅन्सर झालेला पाहतोय. त्याच्या घरात गेल्यानंतर, त्याच्या आई बापाला पाहिल्यानंतर त्याची जी परिस्थिती आहे त्या कुटुंबात ते पाहिल्यानंतर डोळ्यामध्ये पाणी येतं आणि मानसिक त्रास होतो. अरे असं नशिबाला का भोगायला येतं, आमचंच काहीतरी चुकतंय, हे राज्यकर्ते म्हणून आम्ही कुठेतरी चुकलोय. पूर्वीचे लोक 100 वर्ष टिकत होते, कुणाला रोग नव्हता, काही नव्हती, आयुष्यमान जास्त होतं, आणि आता काय लोक मरतायत याचा आम्ही विचार केला. त्यासाठी काही संकल्प करणं गरजेचं आहे. जो प्लास्टिक फुलाचा मी जो मुद्दा मांडला होता, ठीक आहे, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतोच आणि झालाच पाहिजे. ज्या शेतकऱ्याच्या जीवावरती निसर्गाचं संतुलन राखलं जात आहे त्याला ताकद देणं हे राज्य सरकारचं आद्य कर्तव्य आहे. परंतु त्याच्याबरोबर सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्या प्लास्टिक फुलं आपण आज वापरतोय त्या प्लास्टिक फुलामधल्या टिटॅनियम ऑक्साईड नावाच्या रंगामुळं आज वंध्यत्व येतं. आमच्या पुढच्या पिढीला मुलं होत नाहीये आणि हे पुराव्यासहित सिद्ध झालेलं आहे. असं होऊन सुद्धा आज मोठ्या प्रमाणाचा प्रचार आणि प्रसार आपले शत्रू राष्ट्र करताय, ही भयानक गोष्ट आहे. राज्य सरकारनं सांगितलं कसल्याही परिस्थितीत बंदी घालू, तशी घोषणा मंत्र्यांनी केली. माझे मित्र मंत्री भरत शेठ गोगावलेंनी, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री दोन्ही एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांच्या सल्ल्यानुसार हा निर्णय घेतला. लवकरच त्याचं रूपांतर GR मध्ये येईल, पण हे GR मध्ये असलेलं रूपांतर होईल तेव्हा होईल, पण कोरेगाव मतदारसंघामध्ये प्लास्टिक फुलं वापरणार नाही हा संकल्प आज इथे या ठिकाणी आपण घेऊन जायचे, सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. यापुढे कधी कुठल्याही समारंभामध्ये आमच्या इथं प्लास्टिक फुलं वापरली जाणार नाही हा संकल्प केला पाहिजे. दुसरा एक संकल्प आपल्याला करायचं, जो अर्धा तास चर्चेसाठी मनोज दादांनी आता घेतला होता, या अर्धा तास चर्चेमध्ये आपण ठरवलं होतं, आज तुम्ही आम्ही हृदयात ब्लॉक झालाय, एखादा मेंदवात कुठेतरी एखादा क्लॉट झालाय, या गोष्टी आपण पाहतोय. ह्याचं मूळ कारण काय आहे, तर जे आपण जे आज औषध खातोय किंवा आपण जे अन्न खातोय, आपण ज्या शीतपेय पितोय त्यातले मध्ये जे रंग आहेत त्या रंगामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत, लक्षात घ्या. त्या रंगामध्ये ॲझो डाईज नावाचे जे रंग असतात ते डांबरापासून आणि फिनाईल पासून तयार केले असतात. या भारतामध्ये 7,85,000 टन एवढे खाण्याचे रंग आज आपण वापरतो. आपतेष्टांना बोलवतो, आपल्या मतदारसंघामध्ये लग्न होत आहेत, कार्यक्रम होत आहेत, बारशी होत आहेत, सगळ्यामध्ये आपण रंग वापरतोय. पहिल्यांदा आज शपथ घ्यायची, माझ्या घरातलं कुठलाही कार्यक्रम असेल तर कुठलाही कृत्रिम रंग वापरणार नाही, कारण कृत्रिम रंगामुळं पहिल्यांदा हार्ट अटॅक येतो आणि हे सिद्ध केलंय साऊथ हॅम्प्टन युनिव्हर्सिटीनं. आणि इतकं भयानक सत्य आहे. आणि म्हणून यापुढे कसल्याही परिस्थितीमध्ये रंग असणारी मिठाई खाणार नाही, रंग असणारं कुठलंही पेय पिणार नाही आणि रंग असणारा कुठलाही जेवण जेवणार नाही, हा संकल्प करूनच आपल्याला जायचे. आज माझा वाढदिवस, तुम्ही मला आरोग्य मिळावं, माझ्या कुटुंबाला आरोग्य मिळावं, तुम्ही माझे कुटुंब आहात म्हणून तुम्ही सगळे एकत्र आलाय, तर आपल्यालाही कडक धोरणं राबवली पाहिजे. आपला मतदारसंघ आपले कुटुंब आहे. आजपर्यंत आपण मतदारसंघातल्या शेवटच्या माणसापर्यंत त्याला ज्या ज्या अडचणी येतात त्या सोडवेपर्यंत आपण त्या ठिकाणी काम करतोय. कोण आजारी पडला तर नेऊन जाऊन ऑपरेशन करून आणतोय, मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून लाखो रुपये देतोय, त्याच्याबरोबर स्वतःच्या खिशातले पैसे घालून सुद्धा आज आपण या ठिकाणी काम करतोय. एका बाजूला आरोग्याचं काम करतोय, दुसऱ्या बाजूला मात्र मोठ्या प्रमाणावरती चुकीचं अन्न सेवन करतोय. इथून पुढे आपला लढा हाच पाहिजे. पहिला लढा पाहिजे, प्रत्येक गावामध्ये फुलं झाडं लागली पाहिजे, फळं झाडं लागली पाहिजे, पर्यावरणपूरक झाडं लागली पाहिजेत. मी पहिल्यांदा माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावच्या प्रमुखांचे आभार मानतो की त्यांनी आज मोठ्या प्रमाणावरती वृक्ष लागवड ही कोरेगाव मतदारसंघामध्ये केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असा एक दिवस असेल ज्या दिवशी एवढी प्रचंड वृक्षाची लागवड एखाद्या मतदारसंघामध्ये झाली, तो म्हणजे कोरेगाव मतदारसंघ. आणि इतिहासात लक्षात राहील, लक्षात घ्या. आज फार मोठ्या प्रमाणावरती सगळ्यांनी वृक्ष लागवड केली आणि प्रत्येकाने मला सेल्फी पाठवून दिले, आनंद वाटला. आपण ज्या पद्धतीनं हा कोरेगाव मतदारसंघ 98% सिंचनाखाली आणण्याचा विचार केला, आरववाडीच्या धरणात पाणी गेलं ते देऊरपर्यंत जाईल. आनंदाची गोष्ट म्हणजे आपला आरववाडीच्या तलावामध्ये पाणी सोडण्यासाठीचा असणारा जो वनगावमध्ये आपण बॅरेज बनणार आहे, जसा जिहे कठापूरमध्ये बॅरेज आहे तसाच एक बॅरेज आपण वनगावमध्ये बांधतोय. त्या बॅरेजला सुद्धा राज्य सरकारची मान्यता मिळाली आणि त्याचं पण काम चालू होतंय, लक्षात घेतलं पाहिजे. त्याचबरोबर जिह्यामध्ये पावसाळ्यात पाणी नसतं, कटापूरमध्ये बॅरेज आहे, त्याच धर्तीवरती खालच्या बाजूला एक प्रचंड मोठा बॅरेज होईल. ही जी कृष्णा नदी आपल्या मतदारसंघामध्ये आहे, या कृष्णा नदीवरती 4 प्रचंड मोठे बॅरेज जिहे कठापूर सारखे मंजूर करून घेतलेले आहेत, ज्याच्यामुळे आपण पाणी जरी साठवून ठेवलं तरी नदीकाठच्या गावांना 12 महिने पाण्याची उणीव होणार नाही, अशा पद्धतीचं काम आपण या ठिकाणी करून घेतलेलं आहे. एका बाजूला ते काम करतोय, दुसऱ्या बाजूला कराड आपला कोरेगावचा उत्तरचा जो भाग आहे त्या भागाला सिंचनामध्ये आणण्यासाठी आरबवाडी सिंचन योजनेची घोषणा केलेली आहे. खत्री साहेबांनी सांगितलं की राज्य सरकारच्या कडून आपण ही योजना आता केंद्राकडे टाकलेली आहे, त्यामुळे दिल्लीला सारखं जावं लागतं. दिल्लीकडे प्रचंड पैसे आहेत आणि ते द्यायलाही इच्छुक आहेत. त्याच्यामुळे आज 1200 ते 1300 कोटी रुपयाचा सुमारे निधी आज आपल्याकडे वरती झालेला आहे. लवकरात लवकर एक महिन्याच्या त्याचं टेंडर होऊन जाईल, ज्यामध्ये आपण जे स्वप्न पाहिलं होतं तासगाव उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून पाणी उचलून आपण वरण्याच्या डोंगरात टाकणार होतो आणि तिथून ते पाणी राजेवाडी, देगाव या सगळ्या भागाला, निगडी या भागाला देतोय. दुसऱ्या बाजूला पण इकडं तुमच्या वरण्याला देतोय, पलीकडच्या अंगापूर तारगावला देतोय. या सगळ्या गावांना सुद्धा आपण सिंचनाखाली आणण्याचा प्रयत्न करतोय. आपण सिंचन ज्या पद्धतीनं वाढवतोय त्या पद्धतीने माणसांचं आरोग्य सुद्धा जपलं पाहिजे. आज सगळ्यांना माझी विनंती आहे, स्वतःच्या स्वयंपाकघरात जायचं आणि पहिल्यांदा जो रंग असतो तो पहिला फेकून द्यायचा, त्या रंगाला कुणी हात लावायचा नाही. आणि तुमचा आमदार खरं बोलतो का खोटं बोलतो हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. गुगल नावाचा तुमच्याकडे कुठंतरी असेल मोबाईल मध्ये, त्याच्यामध्ये काढा आणि ॲझोलाईटच्या कलरची अवस्था काय आहे ते बघा. जे रंग डांबरापासून तयार केलेले आहेत, जे रंग या फिनाईल पासून तयार केलेले आहेत, ते रंग आपल्या भारतामध्ये खाण्यासाठी विकले जात आहेत. ही शोकांतिका आहे. आम्ही मनोज दादा येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये प्रचंड मोठा आम्ही त्या ठिकाणी संघर्ष करणार आहे. भारताचं नव्हे, या राज्याचं रंगाचं धोरण, खाण्याच्या रंगाचं धोरण या राज्य सरकारला ठरवण्यासाठी आम्ही भाग पडणार आहे आणि हाच आमचा पुढचा अजेंडा असणार आहे. प्रत्येक माणसाचं आयुष्य सुखी करणं हे आपलं भविष्य लक्षात घेतलं पाहिजे. आज प्रत्येक ठिकाणी आपण काम करतोय. मला वाटत नाही दादा, काल आम्ही इथं आमचं मंदिर आहे, त्या मंदिराला निधी दिला. त्याच्यानंतर आज खटावमध्ये 15 कोटीच्या रस्त्याला निधी दिला. 15 कोटीच्या रस्त्याचं काम आज सुरू केलं. सगळे मला म्हणतात पैसे कुठून आणतात, खोकेवाला आमदार आहे, खोके कसे गोळा करायचे माहिती आहे मला. प्रेमाचं खोकं तर समोरच पडलंय, लक्षात घ्या. अरे आमच्यावरती एवढ्या चुकीच्या टीका करतात, शेजारी एक बी माणूस उभा राहिला नाही, इन मिन तिघच आहे ती, तरी पण ठो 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 ठोकत बसतात आमच्या नावानं. कोणती बी एकमेकापासून लांब जातात. अशी अवस्था निर्माण झाली तरी बी आमच्यावर टीकाच करतात. आमचं ठरलंय ऐकूनच घ्यायचं नाही, डोक्याला त्रासच करून घ्यायचा नाही. त्यामुळे आज जरी कुणी काही टीका केल्या तरी आम्ही लक्ष दिलं नाही आणि देणार पण नाही. माझी सगळ्यांना विनंती आहे. आता प्रत्येक गावामध्ये कॉन्क्रीटचे रस्ते झाले, सगळीकडे झाडं लावतोय, गाव सुंदर करतोय, पण आता पुढचा आपला टप्पा असणार आरोग्यदायी स्वयंपाकघर. आपल्या मुलांना जे खायला घालू, आपल्या कुटुंबाला जे खायला घालू ते सकस असेल, त्याच्यातून आम्हाला कुठली रोगराई होणार नाही. अशा पद्धतीचं अन्न आपल्याला खायला घातलं पाहिजे. पुन्हा एकदा आपण एवढा प्रचंड पाऊस पडत होता, सकाळपासून पोरांनी फार ताप दिलाय मला. आता किती ताप देणार आहे मला माहित नाही, पण पोरांनो एक एकाने या, लई ताप देऊ नका. आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येनं आला, एवढं प्रेम दाखवलं, त्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद देतो. मनोज दादा, तुमची माझी जोडी आजची नाही, ही प्रेमाची जोडी आहे, लक्षात घ्या. ज्या दिवशी मी सभागृहात गेलो होतो त्या दिवशी पहिल्यांदा फोन करून दादाला सांगितलं होतं, दादा एकटा आलो तरी मी अर्धा आल्यासारखं मला वाटतंय, अख्खा आल्यासारखं वाटत नाही. ज्या वेळेला दादा तिथं गेला त्यावेळेला परिपूर्ण झालं असं मला वाटलं, कारण आमचं तेवढं प्रेम आणि हृदयातलं नातच होतं. दादासारखं एक प्रेमळ माझा दोस्त आज माझ्या बरोबर आहे, हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आज आपण सगळे इथं आलात त्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद देतो. आणि पुन्हा कुणी मला हे माझं वय विचारायचं नाही, पोरांनी तर चुकून नाही, 40 वर्षाचा आहे, 40सावी माझी साजरी करण्यासाठी आला. धन्यवाद. रामकृष्ण.
शिक्षण संस्था यांनी सातारा जिल्ह्यातलं रेकॉर्ड ब्रेक या ठिकाणी रक्तदानाचं कार्य केलेलं आहे. 1345 या ठिकाणी रक्तदात्यांनी रक्तदान केले.